विद्यापीठ सर पहिल्या 50मध्ये आलेलं आहे आणि विद्यार्थीपासून ते कुलगुरूपर्यंत इथं असा मोठा तुमचा प्रवास आहे आणि तुमच्याच ह्याच्यामध्ये हे पहिल्या 10मध्ये यावं असं वाटतं का? काय म्हणून?
नाही, आता हा प्रवास सुरू झालेला आहे. शिवाजी विद्यापीठाची जी आजपर्यंतची परिस्थिती आहे त्याच्यामध्ये आमूलाग्र असा बदल झालेला आहे. ज्या शिवाजी विद्यापीठाची ओळख सांगावी लागत होती ते आता लोक सांगतात, ही शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू, हा शिवाजी विद्यापीठाचा विद्यार्थी, हा शिवाजी विद्यापीठाचा संशोधक, अशी ओळख झालेली आहे. आणि ती देशपातळीवर नाही आहे, ती आंतरराष्ट्रीय पातळीवर झालेली आहे. म्हणजे विद्यापीठ, आंतरराष्ट्रीय विद्यापीठ ही शिवाजी विद्यापीठाशी अशी जोडली गेलेली आहेत. आणि ही जोडली गेलेली विद्यापीठ ही काही काळाकरता जोडलेली नाही आहे, ती कायमस्वरूपी जोडलेली आहेत. शिक्षकांची देवाणघेवाण, संशोधकाची देवाणघेवाण आणि त्यातनं एक चांगलं संशोधन अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. आमचे विद्यार्थी आता परदेशी विद्यापीठामध्ये यावर्षीसुद्धा गेलेले आहेत आणि आता इथून पुढे जात राहतील. निश्चितच आपण सकारात्मक राहायला पाहिजे. म्हणजे पब्लिक स्टेट युनिव्हर्सिटीजमध्ये पहिल्या 10 विद्यापीठामध्ये यायची सुरुवात झाली असं म्हणायला काय हरकत नाही आहे. नजीकच्या काळामध्ये त्या दृष्टीनं जाणीवपूर्वक प्रयत्न केले आणि सगळ्यांनी एकजुटीनं काम केलं तर मला वाटते ते दिवससुद्धा काय दूर असणार नाही आहेत.